श्रोतेहो नमस्कार. आजच्या शब्दांचा प्रवास या विशेष कार्यक्रमात आपल्या सोबत आहेत एक संवेदनशील कवयित्री, निष्ठावंत शिक्षिका. चार दशकाहून अधिक काळ त्यांनी स्त्रीच्या भावविश्वाचा, संघर्षाचा आपल्या शब्दातून ठाव घेतला आहे. तसंच त्यांनी विविध वृत्तपत्रातून स्तंभलेखन, सदरलेखन, ललितलेखन केलं आहे. लेखनाचा चाळीस वर्षाचा प्रवास आणि अनेक पुरस्कार प्राप्त अशा ज्येष्ठ कवयित्री संध्या शिवराम तांबे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्या साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील प्रवास जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार,
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, सर्वप्रथम तुमच्या आपण बालपणाकडे वळूया. कवितेची ओढ नेमकी कधी आणि कशी निर्माण झाली, म्हणजेच साहित्य प्रवासाची सुरुवात कशी झाली?
कारण माझी आई शिकलेली होती आणि वडील माझे प्राथमिक शिक्षक. माझ्या आईला कवितांची प्रचंड आवड होती आणि सगळ्या जुन्या कविता तिच्या तोंडपाठ असायच्या आणि त्यामुळे आई कुठलंही काम करताना गुणगुणत असायची.
हम्म.
म्हणजे ती शिक्षिका होणार होती पण तिला शिक्षिका बनता आलं नाही.
हम्म.
पण तिने आपले सगळे छंद जोपासले आणि कविता हा तिचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता. तिने कविता लिहिली नाही कधी, पण ती कविता सतत गुणगुणत असे आणि त्याचा परिणाम कदाचित मी गर्भात असल्यापासून सुद्धा तिच्या कविता ऐकल्या असतील, तिने गायलेल्या, म्हटलेल्या,
अच्छा.
आणि त्यामुळे माझ्यावर नकळत ते संस्कार झाले असतील. पण शहात्तरमध्ये नववीला असताना मी एक कविता लिहिली होती माझ्या निबंधाच्या वहीत पाठीमागे आणि ती कविता माझे त्यावेळचे शिक्षक प्रबोध शांताराम आडकर, आता सर नाही आहेत, तर त्यांनी ती कविता वाचली आणि आणि म्हणाले, तू खूप छान लिहितेस कविता, मला माहीत नव्हतं की ती कविता आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि सर म्हणाले की तू कविता छान लिहितेस. आणि मग माझ्या कविता वृत्तपत्रातून पहिल्यांदा झाल्या आणि अठ्ठ्याहत्तरपासून माझ्या दिवाळी अंकातून यायला लागल्या कविता.
अच्छा.
म्हणजे माझ्या कविता लिहायला सुरुवात झाल्यापासून पन्नास वर्ष झालेली आहेत.
अच्छा अच्छा.
हां, म्हणजे की मी लिहिते आहे. पण मग मी कविताच लिहित नव्हते, ललित लिहित होते. आणि ते ललितसुद्धा असं तेव्हा वृत्तपत्रातून वगैरे यायचं, एकच जिल्हा होता ना, रत्नागिरी जिल्हा.
हो.
अशा पद्धतीनं मग माझी ती साहित्यिक वाटचाल सुरू झाली. कारण मी लिखाण करायला आणि ते माझं प्रकाशित व्हायला सुरुवात झाली तेव्हा. पण वडील शिक्षकच होते, प्राथमिक शिक्षक, आणि वडील पण म्हणायचेच कविता, पण आई फार.
अच्छा अच्छा. म्हणजे आई आणि वडिलांकडून आणि शिक्षकांकडून तुम्हाला छानपैकी प्रोत्साहन मिळालं आणि तुम्ही लिहायला लागलात.
हां, हो, हां, होय, होय, होय.
मॅडम, तुमची एक अतिशय गहिरा ठसा उमटवणारी कविता माझी पालवी फुटलेली स्वप्न या कवितेत स्त्रीच्या स्व अस्तित्वाचा, भावविश्वाचा शोध घेताना दिसतंय. माझ्या स्वप्नांचा होणारं हिरवंपण मला जपलंच पाहिजे आणि ही ओळ जणू प्रत्येक स्त्रीच्या आत्मभानाचा आवाज आहे. या कवितेबद्दल थोडक्यात सांगा.
की प्रत्येक व्यक्तीनं फार मोठी स्वप्न बघावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं मला वाटतं. प्रत्येक वेळेला स्वप्न पूर्ण होत नाहीत, पण आपण प्रयत्नच नाहीत केलेत ना तर मग ती खंत जी असते ना ती खंत मग काळीज कुरतडत राहते.
खरंय.
आणि मला असं वाटतं की प्रत्येकानं आपली स्वप्न आपल्या स्वतःच्याच कर्तृत्वावरती पूर्ण करावीत. भावनाशील माणसं असतात, संवेदनशील माणसं असतात, त्यांचं खच्चीकरण लवकरच होतं आणि असं खच्चीकरण होऊ न देता आपण पुढे जात राहिलं पाहिजे. केवळ लिखाणच असं नव्हे, म्हणजे आपल्या आयुष्यातले जे कठीण प्रसंग असतात त्या प्रसंगांना सामोरं जात आपण ते, आणि आपण लिहायचं कशासाठी अशा प्रकारच्या विषयांवर, तर आपला विषय हा अजून कोणाकोणाचा विषय असू शकतो आणि त्याला आपल्यामुळे जगण्याचं बळ मिळतं.
अच्छा, खरंय.
एवढ्यासाठीच आपण पुढे जाण्यासाठी हे लोकांपर्यंत पोचवायचं असतं.
खूप छान मॅडम. आणि ही कविता आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
माझी पालवी फुटलेली स्वप्न. मनात कधीची पालवी फुटलेली स्वप्न माझ्याच स्पंदनांवर डुलत राहतात, झुलत राहतात. मी निशंक माझ्या स्वप्नांच्या अस्तित्वाबद्दल निशंकतेचा फायदा उठवीत माझ्या एखादा चुकार क्षण स्वप्नाच्या पालवीचा करून टाकतो पाचोळा. मला कळतच नाही कधी आणि कुठून एखादी वावटळ येते रोरावत. पाचोळा झालेली माझी स्वप्न कावरी बावरी होऊन उडत राहतात धुळीबरोबर वर वर. अस्तित्वहीन होण्यासाठी मी एकदम भानावर येते, मी एकदम भानावर येते आणि पुटपुटते, असं होऊन चालणार नाही. माझ्या स्वप्नांचा हिरवेपणा मलाच जपला पाहिजे, माझ्या अस्तित्वापर्यंत तरी कदाचित जपला जाईल माझ्या माघारीही. मी माझे हात उंचावते, मी माझे हात उंचावते, बघते तर माझे हात खूपच उंच झालेत. वावटळच अख्खी हातात येते माझ्या. माझी स्वप्न बिलगतात माझ्या मनाला, माझी स्वप्न बिलगतात माझ्या मनाला अगदी पहिल्यासारखीच. माझी पालवी फुटलेली स्वप्न, माझी पालवी फुटलेली स्वप्न.
खूप सुंदर मॅडम. या ओळीमधून ना आशा, भीती आणि निश्चय एकाच वेळी जाणवतो. मॅडम, तुम्ही शिक्षिका म्हणून सुद्धा तब्बल छत्तीस वर्ष काम केलं आहे. मग शिक्षण आणि लेखन या दोन प्रवासांमधलं संतुलन तुम्ही कसं राखलं?
माझं शिक्षण चालू असताना जेव्हा माझ्या कविता प्रकाशित व्हायला लागल्या वृत्तपत्रातून अर्थात, आणि तेव्हा मला पत्र यायची लेखकांची आणि मला माहीत नव्हतं ते किती मोठे लेखक आहेत, कारण जे पाठ्यपुस्तकात भेटतात तेच आम्हाला लेखक कवी माहीत असतात. आणि अशा त्या काळात मला पत्र यायची. त्यामध्ये पहिल्यांदा मला पत्र जर कोणाचं आलं असेल तर त्यावेळी प्रश्री नेरुरकर, त्यांची पत्र मला मग सातत्यानं आठवड्यातून एकदा वगैरे दहा दिवसातून एकदा असं येत होतं आणि मीही त्यांना पत्राचं उत्तर देत होते. आणि ते किती मोठे साहित्यिक होते, कारण ते मूळ त्यांचा पिंड शिक्षकाचा होता.
अच्छा.
आणि ते संवेदनशील असे ते होते आणि त्यांना असं वाटायचं की आपल्या कोकणातली जी लिहिणारे हात आहेत त्यांना कुठेतरी आपण न्याय द्यावा, आपल्या हातात जे आहे ना, कारण ते साहित्य संस्कृती मंडळावर तेव्हा सचिव होते, त्यामुळे मला माहीत नव्हतं ते साहित्य संस्कृती मंडळही माहीत नव्हतं. डॉक्टर सुरेंद्र बारलिंगे अध्यक्ष होते आणि त्यावेळी सरांनी खूप मला म्हणजे प्रोत्साहन दिलेलं आहे आणि लिहितं केलेलं आहे. त्यानंतर बळवंत कांबळे नावाचा माझा एक म्हणजे असा चांगला सहृदय मित्र होता.
हं.
माझ्यापेक्षा खूप वयाने मोठा असला तरी पण असं समवयस्क वाटायचा, म्हणजे सगळं असं समजून घेऊन सांगणारं वगैरे असं. काही म्हणजे शिक्षक मिळाले मला, अतिशय चांगले शिक्षक.
हं.
मग सदर लेखन वगैरे ते सुरूच राहिलं. आवड असल्यामुळे मग म्हणतात ना, आवड असली की सवड मिळते, तसं मला जरी माझं म्हणजे माझं स्वतःचं अध्ययन चालू होतं, नंतर अध्यापन सुरू झालं, पण त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही गोष्टी मला सांभाळता आल्या.
हं. हं. हं.
माझं घर आणि माझं लेखन ह्या दोन्ही गोष्टी मला सांभाळता आल्या, त्या माझ्या आवडीमुळे आल्या.
अच्छा अच्छा.
हां, म्हणजे त्यासाठी मी वेळ काढतच होते, वाव मिळत गेला मला, त्यामुळे लिखाण माझं चालू राहिलं.
हं, हं, हं.
मग त्याच्यातूनच मग मग पहिल्यांदा ते ललित लेखन लिहित होते, मग अध्यापन करायला लागले, मग वेगवेगळ्या प्रकारचे की कृती संशोधन असेल किंवा शोधनिबंध असतील किंवा पुस्तक परीक्षण वगैरे मी लिहित होते.
हं.
नंतर नंतर मी बऱ्याच पुस्तकांवरती परीक्षण वगैरे लिहिलेले आहेत.
अच्छा.
समीक्षा नाही म्हणणार मी त्याला, पण परीक्षण बऱ्यापैकी लिहिलेले आहेत खूप जणांच्या, म्हणजे नामवंत जे साहित्यिक आहेत त्यांचे, आणि त्यांना ते आवडलेली पण आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांनी त्याचं पुस्तक रूपानं सुद्धा ते प्रकाशित झालेले आहेत, त्यांच्या त्यांच्या पुस्तकातून त्यांनी केलेलं आहे.
छान.
त्यामुळे कथा, ललित वगैरे हे सगळं मी लिहित होते.
खूप छान मॅडम. तुमच्या अनेक कवितांचे हिंदी आणि इंग्रजी भाषांतर सुद्धा झालं आहे. या प्रक्रियेत अनुवादकाला मूळ कवितेचा भावार्थ समजावून सांगताना काही तुम्हाला अडचणी आल्या होत्या का?
पहिली जी अगदीच सुरुवातीला अनुवाद केला ना, ते डॉक्टर युवराज सोनटक्के, पेशाने वैज्ञानिक आहेत ते, पण त्यांना मराठी भाषेविषयी अत्यंत म्हणजे जिव्हाळा आणि त्याच्यातून ते अनुवाद करण्याची त्यांचं म्हणजे हेच आहे, छंदच आहे त्यांना. आणि ते स्वतः कवी असल्यामुळे त्यांना नाही अडथळा आला ते अनुवाद करताना, किंवा त्यांनी माझी कविता मूळ आहे ना त्याच्यापेक्षा अजून चांगले अनुवाद केलेत असं मला म्हणावं लागेल की त्यांनी माझ्या काही कविता केल्यात अनुवादित.
अच्छा. मग नंतर काही तुम्हाला अशा अडचणी नाही जाणवल्या?
नाही, नाही जाणवल्या. म्हणजे त्यांनी तसं नाही सांगितलं कधी हा शब्द कसा आहे, कारण माझे शब्द असे कठीण नसतात.
मग तुमच्या कविता मुंबई आणि पुणे विद्यापीठाच्या एम ए अभ्यासक्रमात सुद्धा समाविष्ट झाल्या आहेत आणि लेखक म्हणून हा तुमचा क्षण कसा होता, काय सांगाल?
ते काही कविता संग्रह आहेत ना, ते संपादित झालेले आहेत आणि ते संपादित झालेली ती पुस्तकं एम एला लागलीत त्यावेळी, भाग दोन, एम ए भाग दोन वगैरे अशी लागलीत, आणि म्हणून त्या अभ्यासक्रमात आल्या कविता तेव्हा विद्यापीठांच्या.
हं, हं, हं. हं. हं, हं.
हां, बांदेकर, अजय कांडर यांनी संपादित केलेलं आहे पुस्तक, किंवा उर्मिलाताईंनी संपादित केलेले आहेत पुस्तकं.
विद्यापीठाच्या, हां. हं. हं, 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 हं.
म्हणजे ती पुस्तकच ती अभ्यासक्रमाला लागलेली होती आणि म्हणून त्या कविता माझ्या तेव्हा अभ्यासक्रमात समाविष्ट झालेल्या होत्या.
अच्छा. हां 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 हां
हां, अनुभव खूप चांगला होता की काही विद्यार्थी मग आता आपलेच विद्यार्थी असतात ना, मॅडम मी तुमची कविता म्हणजे आम्हाला आहे अभ्यासक्रमात असं सांगितलं की बरं वाटतं ना, की कोणापर्यंत तरी बाबा कविता पोचते, म्हणजे अभ्यास करण्यासाठी पोचते, वाचकांपर्यंत पोहोचणं वेगळं आणि एखाद्या अभ्यासकापर्यंत पोहोचणं वेगळं असतं.
हां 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 खरं आहे ते. हा अनुभव प्रत्येक शिक्षकाला आणि कवयित्री किंवा लेखिका सुद्धा असू दे महत्त्वाचा असतो आणि तेच आपली एक पोचपावती असते. मॅडम, तुमची आणखी एक कविता चालतच राहावे अनंत काळ, या कवितेत स्त्री जीवनाचा आत्मशोध, जाण आणि न थकणारा प्रवास दिसतोय. ही कविता आमच्या श्रोत्यांसाठी सादर करा.
चालतच राहते अनंत काळ, कधीची तयारी करून बसले मी, कुठे जायचे हे निश्चित ठाऊक नसताना, हातात रिकामी पर्स घेऊन तुटलेल्या चपलेकडे पाहत मी ठरवत राहते काहीतरी मनाशी, मी ठरवत राहते काहीतरी मनाशी आणि उठते वादी नसलेले चप्पल पायात अडकवून पावसाचा अंदाज घेत चालत राहते. तेव्हा जाणीव नसते, तेव्हा जाणीव नसते रिकाम्या पर्सची, तुटलेल्या चपलेच्या वादीची आणि आणि कदाचित धो धो कोसळणाऱ्या पावसाची. मी चालत राहते खुणावणाऱ्या क्षितिजापर्यंत. अजून थबकता येत नाही मला, अजून थबकता येत नाही मला. वळून बघते तर माझ्यावर विश्वासून काही पावले ह्याच अनामिक वाटेवरून चालत येताना दिसतात. माझ्यावर विश्वासून काही पावले ह्याच अनामिक वाटेवरून चालत येताना दिसतात. म्हणून मी कधीच थबकत नाही, थांबत नाही, चालतच राहते या वाटेवरून अनंत काळ, चालतच राहते या वाटेवरून अनंत काळ. ठेच लागू न देताही मागच्यांना शहाणे करण्यासाठी, ठेच लागू न देताही मागच्यांना शहाणे करण्यासाठी.
खूप छान अशी हृदयस्पर्श कविता मॅडम तुमची आहे ही. मॅडम, पी एच डीसाठी सुद्धा तीन प्राध्यापकांनी कवितेंचा सखोल अभ्यास केला आहे. यावरून आपल्या लेखनाचं महत्त्व अधोरेखित होते आणि याबद्दल काय सांगाल? तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
पहिल्यांदा मला माहीत नव्हतं की माझी एकानं कोणीतरी कविता घेतली होती अभ्यासक्रमाला.
हं.
मी माझ्या स्वतःच्या पी एच डीच्या ॲडमिशनसाठी पुण्याला गेले होते आणि तिथे गेल्यानंतर कुणाला भेटायचं वगैरे काहीच माहीत नव्हतं.
अच्छा.
प्रवेश परीक्षा नव्हती, आपल्याला ॲडमिशन घेता येत होतं.
हं.
आणि मी गेले होते, तो मला वाटतं पंच्याण्णव शहाण्णव त्याच वेळेला. आणि गेले तर मग मी म्हटलं की मला विभाग प्रमुखांना भेटायचं आहे, ते कोण आहेत?
हं.
तर डॉक्टर मनोहर जाधव विभाग प्रमुख होते. मी जेव्हा तिथे गेले तेव्हा डॉक्टर कृष्णा किरवले. आणि मी तिथे गेल्यानंतर म्हटलं की मला प्रवेश घ्यायचा याला पी एच डीला.
तर तुम्ही विषय कोणता घेणार? तर म्हटलं माझं बराचसा अभ्यास झालेला आहे, संकलन झालेलं आहे माझं संत साहित्यावर, म्हणजे जे दुर्लक्षित संत आहेत साहित्यिक, संत साहित्यिक दुर्लक्षित आहेत, तर त्यांच्याबद्दल मी घेतलेला आहे लिखाणाचा माझा विषय, पीएच डीचा प्रबंधाचा माझा विषय घेतलेला आहे वगैरे, त्यांचा मी अभ्यास करते आहे आणि सुरू आहे माझं काम.
हं. हं.
आणि ते म्हणाले कुठून आलात, काय नाव वगैरे विचारलं, तर मी सांगितलं संध्या तांबे. ते म्हणाले की तिकडे कोकणात क कवयित्री आहे संध्या तांबे नावाची.
हं.
हां, तर मग तर म्हटलं ती मीच आहे. तर म्हटलं काय सांगताय, तुम्ही लिहिता कविता? म्हटलं हां मीच लिहिते.
हं.
तर ते म्हणाले तुम्ही कसले येताय हे करायला, आम्हीच येऊ तुमच्याकडे यायची आणि तुम्हाला ॲडमिशन वगैरे तुमचं क्लिअर असं समजा आणि मार्गदर्शनासाठी आम्हीच येऊ तुमच्याकडे वगैरे असं गमतीत म्हणाले होते.
अच्छा.
नंतर मग एक आजारपण आलं की मग त्याच्यात माझी ती पीएच डी राहून गेली.
हं.
पण नंतर मग एका प्राध्यापकाने तिकडच्याच विद्यापीठात त्यांनी अभ्यास, त्यांचं नाव मी आता विसरले आहे, तर त्यांनी माझ्या कविता घेतल्या होत्या, दहा कविता घेतलेल्या आणि त्यांनी ते हे सुरू केलेलं.
हं.
तेव्हा माझं काही पुस्तक वगैरे असं काही नव्हतं, कविता होत्यात. आणि नंतर मग डॉक्टर जया जगताप म्हणून पुणे विद्यापीठातच त्यांनी कविता घेतल्या आणि त्या माझ्याकडे आल्या होत्या ना.
हं.
म्हणजे माझी जी शाळा आहे वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कट्टा, जिथे मी एकतीस साडे एकतीस वर्ष काम केलं ना, त्या शाळेत येऊन त्यांनी संपूर्ण ते चित्रीकरण वगैरे केलं शाळेचं वगैरे आणि तिथे त्यांनी म्हणजे ती पहिली वेब सिरीज वगैरे काहीतरी ती तयार केली होती.
हं. हं. अच्छा, अच्छा.
तेव्हा असं माझ्याकडे मोबाईल नव्हता तसला, साधा होता, त्यामुळे मला तेव्हा नाही बघता आलं ते.
हां. हं, हं, हं.
आणि त्यांनी पी एच डीला त्या कविता आपल्या घेतल्या, म्हणजे माझ्या पंधरा होत्या कविता त्याने घेतलेल्या.
अच्छा.
आणि नंतर या अलीकडे मला वाटतं गोगटे जोगळेकरचेच काय काय प्राध्यापक आहेत ते, त्यांनी क माझा पूर्ण काव्यसंग्रहच घेतला होता. त्यामुळे घेतल्यात तीन चार जणांनी तरी कविता अभ्यासलेल्या आहेत.
मध्ये तुम्हाला समाधान वाटलं त्या आपल्या.
खूप बरं वाटतं ना कोणापर्यंत तरी किंवा कोणाला आपली वाटते कविता, ते महत्त्वाचं असतं.
हो.
चांगलं आहे बाबा, ऐकावंसं वाटतं, आपली वाटते कविता.
हो, दुसऱ्यांना आपली कविता वाटली की जरा खूप असं आपलं लिहिण्याचं समाधान.
हो, तेच लिहिण्याचं समाधान मिळतं आपल्याला.
खरंय. मॅडम, तुम्हाला कोकणची बहिणाबाई हा सन्मान मिळाला आहे आणि अनेक पुरस्कारांनी तुमच्या कार्याचा गौरव सुद्धा केला आहे, याविषयी काय सांगाल?
आणि एकोणीसशे एक्याऐंशीला तेव्हा कसं वर्तमानपत्राच्या पुडीतून दुकानदार आपले द्यायचेत ना काही वस्तू हवी तर, कागदाची पुडी असायची आणि त्या दिवशी म्हणजे ते पुड्या असं एकत्रित ठेवायचे ते कागद, नंतर त्याच्यातलं काय काय ते वाचायचं.
हं.
आणि त्याच्यात एक त्या कागदावर एक स्पर्धेचा विषय आला होता की त्याच्यात की नाही महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ तळेगाव दाभाडे जिल्हा पुणे यांनी एक राज्यस्तरीय काव्यस्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्यांनी पूर्ण पत्ता दिला होता आणि त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही तीन कविता पाठवा, राज्यस्तरीय काव्यस्पर्धा आहे.
हं.
आणि मी त्याच्या आधी कुठल्याही स्पर्धेत कधी भाग घेतला नव्हता आणि एकदम राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत मी कविता पाठवायच्या असं ठरवलं आणि त्या कविता मी तीन कविता तेव्हा पाठवल्या होत्या.
हं.
तर नऊशे तेवीस कविता आलेल्या होत्या तिथे आणि त्या नऊशे तेवीस कवितातून माझ्या एका कवितेला ते पहिलं बक्षीस मिळालं होतं.
हं. अरे वा.
तेव्हा ते एक हजार एकचं बक्षीस होतं एक्याऐंशीमध्ये. आणि एक हजार एकचा प्रश्न नव्हता, माझा राज्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत क्रमांक आल्यामुळे ना माझे वडील एवढे खुश झाले, माझी आई एवढी म्हणजे अशी असं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद जो दिसत होता ना, आणि तो अवर्णनीय क्षण होता माझ्यासाठी.
हं. खरंच.
आणि मग मी त्या म्हणजे सगळ्या वर्तमानपत्रातून वगैरे तेव्हा आल्या होत्या बातम्या की, आणि सत्कार तिकडे होता, गोणी दांडेकर त्याचे संस्थापक त्या संस्थेचे आणि ॲडव्होकेट सहदेव मखामले हे त्याचे सचिव होते.
हं. अच्छा. हं.
आणि ते सचिव इतके म्हणजे चांगले कवी आणि लेखक वगैरे, त्यांचे आत दोन महिने झाले त्यांचं निधन झालं, पण शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी माझ्याशी संपर्क ठेवला, आत्तापर्यंत संपर्क होता ते जाईपर्यंत.
हं. अच्छा. हां.
हां, त्या कार्यक्रमात माझ्या सत्कार समारंभामध्ये तिथे विम कुलकर्णी प्रमुख अतिथी होते, विम कुलकर्णी, हमो मराठे, डॉक्टर वीणा देव, गोणी दांडेकर तर होतेच.
हं. हं.
आणि त्या कार्यक्रमामध्ये विम कुलकर्णी जे मोठे कवी होते, जे समीक्षक होते वगैरे, त्यांनी असा माझा उल्लेख केला की कोकणची बहिणाबाई.
हो. खूप छान.
आणि त्याच्या आधी की नाही इंदिरा संत आणि शंकर रामानी यांनी माझ्या कवितांवरती लिहिलेलं होतं.
हं. अच्छा.
आणि इंदिरा संतांनी तसा माझा उल्लेख केलेला होता की कोकणची बहिणाबाई, कारण माझ्या सगळ्या कविता गेय असायच्या, मुक्तछंदातल्या कविता नव्हत्या तेव्हा, गेय कविता होत्या.
अरे वा. हां. हं, हं.
आणि त्या कवितांवरती त्यांनी लिहिलं होतं. आणि माझे तेव्हाचे जे काव्यसंग्रह मला काढायचे होते ना, त्या प्रस्तावना म्हणून त्यांनी ते लिहिलेलं होतं. एकाला शंकर रामाने लिहिलं होतं, एकाला इंदिरा संतांनी लिहिलं होतं.
हं.
आणि ते काव्यसंग्रह गेले जरा काळाच्या ओघात, पण बऱ्याच जणांनी म्हणजे कौतुक केलं होतं तेव्हा कवितेचं, आणि कवितांचे कार्यक्रम वगैरे व्हायचे.
हं. अच्छा.
अजून मला सांगावं असं वाटतं की एक ब्याऐंशीमध्ये की नाही फोंड्याला ते गुरुदक्षिणा सभागृह बांधलं गेलं शाळेत, आणि तिथे बरेच कार्यक्रम झालेले आहेत फोंड्याला.
हं. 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 हं.
कुमार नाडकर्णी जरा त्याचं प्रतिनिधित्व करायचा, कार्यक्रमाचं संयोजन वगैरे, महेश केळुसकर असायचा, आणि तिथे कार्यक्रम झालेले आहेत बरेचसे.
हं.
मोठे मोठे साहित्यिक यायचे जिल्हा आपल्या राज्यातून, आणि ते कार्य कविता वाचनाचे कार्यक्रम तिथे जरा सन्मानित केलं जायचं.
हं.
ब्याऐंशीमध्येच नंतर काय झालं की एक साहित्य संमेलन आयोजित केलं होतं कणकवलीला, आणि तिथे जगदीश खेबुडकर, हां शंकर कदम किंवा असे मोठे साहित्यिक मला तिथे भेटले होते.
हं.
आणि ते मला विचारत होते की तू चित्रपटांसाठी लेखन करशील का वगैरे.
अच्छा.
त्यामुळे मला चालबिल देऊन असं काय नाही होत हे लिखाण वगैरे, मला वाटतं तेव्हाच मी लिहिते असं काही.
हं.
आणि मी बारावीला असताना माझा काव्यसंग्रह गेला होता उत्तर रात्र, साहित्य संस्कृती मंडळाकडे, आणि त्याला अनुदान पण प्राप्त झालं होतं.
हां.
फक्त झालं काय की तेव्हा डॉक्टर सुरेंद्र बारलिंगे अध्यक्ष, आणि त्यांनी काय सांगितलं साहित्य संस्कृती मंडळानं की फक्त कविता कविता संग्रहाचं नाव बदला. आणि ते नाव बदला म्हटलं ना, म्हणून मला असं म्हणजे मला राग आला, नाव कसं बदलणार. माझी उत्तररात्र नावाची कविता होती आणि त्याचंच ते नाव होतं, आणि ते नाव आभा शेवरेने, आसो शेवरे, मी ज्यांना माझे प्रेरणास्थान मानते, त्यां त्यांनी ते नाव सुचवलेलं होतं कविता संग्रहाला, आणि मी ते कसं बदलणार. तो काव्यसंग्रह मी म्हटलं मला नाही छापायचा, तर मला ते परत पाठवलं त्यांनी. <laughs> नाही तर तो बारावीला माझा पहिला काव्यसंग्रह आला असता.
अच्छा अच्छा.
हां,
मॅडम, मग या संपूर्ण लेखन प्रवासात तुम्ही आता सांगितलं तुमचे प्रेरणास्थान, अजून कोण ठरले आहेत तुमचे प्रेरणास्थान?
कविता ज्या वाचत होते ना ती प्रेरणास्थानच होती.
हं.
इंदिरा संत, पद्मा गोळे त्यांच्या काही कविता मला इतक्या मनावर म्हणजे छाप पाडायच्या ना माझ्या, आणि त्यामुळे माझ्या गेयच कविता असायच्या, बहिणाबाईच्या कविता सगळ्या तोंडपाठ, आणि मग असे काही विषय असायचे ते. आणि तेव्हा कसं झालं, शहात्तर पंच्याहत्तर शहात्तर ते गिरणींचा संप सुरू झाला, आणि माझे बरेचसे म्हणजे माझे सहाध्यायी वगैरे होते ना माझ्या माझ्यासोबत शिकणारी मुलं, तर त्यांची ती परवड मी बघत होते.
हं.
आणि त्या कविता माझ्या तेव्हा त्या ह्याच्यावरती जास्त होत्या, म्हणजे त्या गिरणी संपाबद्दल.
हं. बरोबर, तिथे आजूबाजूची परिस्थिती.
हां, गिरणी संप होता किंवा काही असं वाचनात वगैरे अशा बातम्या यायच्या की म्हणजे इकडे अत्याचार झाले, तिकडे अत्याचार झाले.
हं, हं, हं.
ते आत्ताच होतं असं नाही आहे ना, तेव्हाही होतं.
नाही, नाही.
आणि तेव्हा असं होत नव्हतं, इतकं इतकं वाचनात येत नव्हतं.
हो, हो. हं.
आणि एखादी अशी मोठी घटना घडली होती, एक मोठी घटना, आणि त्याच्या त्याचे पडसाद खूप माझ्या मनावर उमटले.
हं.
त्या काही कविता त्यावेळच्या त्या तशा पद्धतीच्या मग बऱ्याचशा दिवाळी अंकातून प्रकाशित झालेल्या होत्या माझ्या. आणि तेव्हा पुन्हा मला वाचक वर्ग वेगळा मिळाला होता.
हं, हं, हं.
हां, म्हणजे मी तेव्हा सामाजिक विषय हाताळले, मला तेवढं काय फार कळत नव्हतं की मी काहीतरी कुठल्या तरी एका मोठ्या विषयाला हात घातलाय वगैरे, पण तेव्हा ते माझ्या लिखाणातून येत होतं तसं, आणि ते प्रकाशित होत होतं.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे दिवाळी अंकाने पण मला खूप आयुध, अस्मिता दर्श वगैरे, आरती, असे खूप दिवाळी अंकातून मी लिखाण केलं तेव्हा.
हं, हं. हं, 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 हं.
हां, प्रसंवाद आबांचं होतं ते मुख, त्याच्यात मी लिखाण केलं आहे, त्यांच्या सोबतीनं मी काम केलेलं आहे.
हं, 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 हं.
हां, दिवाळी अंकाचं.
श्रोते हो, ज्येष्ठ कवयित्री संध्या तांबे यांच्या शब्दांचा प्रवास जाणून घेत आहोत, मात्र वेळेअभावी इथंच थांबावं लागते. या प्रवासाचा दुसरा भाग आपण ऐकू शकाल उद्या संध्याकाळी ठीक पाच वाजून तीस मिनिटांनी. तेव्हा आता इथेच निरोप द्या. नमस्कार.